चालू.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पोवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, इथे तुम्हाला समोर काय दिसतंय मित्रांनो, इथे समोर एक छानपैकी आपण गेम खेळायची आहे. पण तत्पूर्वी जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असेच नवनवीन कोडी पाहणार आहोत. बघा, इथं समोर काय दिलेलं आहे की इथं सेम सेम अक्षरं काढलेली आहेत ए बी सी डीची, आणि ती अक्षरे आपल्याला त्याच अक्षरांना म्हणजे ए ए ला जोडायचं आहे, बी बी ला जोडायचं आहे, सी सी ला जोडायचं आहे आणि डी डी ला जोडायचं आहे. पण हे जोडत असताना आपल्याला काय करायचं आहे की त्या रेषा एकमेकांना चिकटता कामा नये अशा प्रकारे आपल्याला त्या रेषा जोडायच्या आहेत. तर आपण प्रयत्न करूया त्यासाठी. बघा, पहिल्यांदा आपण बी ला बी जोडून बघूया, त्यानंतर आपल्याला डी ला डी जोडायचं आहे, आपल्याला नंतर मग ए जोडायचं आहे. पण इथं काय झालं, इथं आपली रेष चिकटलेली आहे, रॉंग आहे हे, हे असं नाही चालणार आपल्याला. बघा जरा आपल्याला काय करता येईल, जरा त्याचं डोकं चालवलं पाहिजे आपल्याला, आपल्या बुद्धीला चालना दिली पाहिजे आपण. बघा जरा तुम्हाला काही सुचतंय का? आपण पहिल्यांदा ए ला ए जोडून बघूया, त्यानंतर बी ला बी जोडूया, पण बाकीचं आपण कसं जोडणार ना. त्यानंतर आपण इकडून डी ला डी जोडू शकतो, पण सी कसं घेऊ शकतो, याच्यामधूनच घ्यावं लागणार आपल्याला. पण हे पण चुकीचंच आहे, असं आपल्याला नाही करून चालणार. काय सांगितलं होतं की रेषा एकमेकांना चिकटल्या नसल्या गेल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्याला जरा काहीतरी आयडिया सुचायला पाहिजे. मला तरी काही सुचत नाहीये, तुम्हाला काय सुचते का बघा जरा. बघा जरा आपण डी ला डी जोडून बघू, परत बी ला बी जोडून बघू, परत आपण काय करू शकतो, इकडून सी जोडू शकतो, पण ए कसं जोडणार ना आपण, ए आपण मग इकडूनच घ्यावं लागतंय आपल्याला, तरी पण नाही तसं येत आपल्याला. हे पण पुसावं लागणार आहे आपल्याला. बघा जरा काय तुम्हाला काय आयडिया सुचते का बघा जरा, कसं करू शकतो आपण. डी ला डी जोडू शकतो का, त्यानंतर इकडून असं बी ला बी जोडू शकतो आपण, सी पण जोडू शकतो आपण, पण या एचं काय करायचं, ए ला कसं घेऊ शकतो आपण. आपण इकडून पण जाऊ शकत नाही, इकडून पण जाऊ शकत नाही, नाही जाऊ शकत आपण, असं मधूनच यावं लागते आपल्याला. ते पण रॉंगच आहे, चुकीचं आहे ते, तसं पण नाही करता येणार आपल्याला.
बघा जरा जरा थांबा, मला एक आयडिया सुचलेली आहे आता. जरा फक्त विचार करू आपण एक दोन मिनटं. एक आयडिया मला सुचलेली आहे. आता आपण काय करूया, पहिल्यांदा या बीला बी जोडूया असं. त्यानंतर आपण या डीला डी पण जोडूया, इकडून इकडून घेऊया हळूच असं. त्यानंतर आपण काय करूया, एला ए जोडून बघूया आपण. त्यासाठी आपल्याला हे इकडून असं इकडून असं जावं लागणार आहे आपल्याला. त्या गोलांना पण रेष चिकटली नसली पाहिजे. आता राहिलं सी. सी साठी आपण काय करू शकतो, कुठून जाऊ शकतो आपण सी साठी? आता राहिलं सी, पण नाही तसं शक्यतो सी ला पण आपल्याला नाही जाता येत. हे पण चुकीचंच आहे मित्रांनो. बघा जरा आपल्या बुद्धीला चालना द्यायची आहे, पण आता मला खरोखर आयडिया सुचलेली आहे. आता आपलं हे कोडं बरोबर आलंच पाहिजे. बघा आपण काय करू शकतो त्यासाठी. आपण काय करूया, पहिल्यांदा या बीला बी असं जोडूया. त्यानंतर आपण काय करूया, या डीला असं हे डी जोडूया. आता आपण हे ए जोडूया. बघा इथून आपल्याला अशी रेष घ्यायची आहे, जेणेकरून त्या गोलांना पण ती रेष चिकटली नसली पाहिजे एकमेकांना. आता राहिलं सी. बघा आपण सी ला काय करूया, इकडून जाऊया असं, इकडून जाऊया आणि इकडून असं वरून असं एकदम हळुवारपणे गोलाला आणि त्या रेषेला पण न चिकटता असं आपल्याला याच्यामधून यायचं आहे. आणि इकडून असं इकडून असं आपल्याला हळुवारपणे एकमेकांना रेष न चिकटता, हे बघा असं इकडे असं इकडे आपण गेलेलो आहोत. अशा प्रकारे ही गेम आपण छान मस्त पूर्ण केलेली आहे आपल्या बुद्धीला चालना देऊन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण घरी अशी छान गेम खेळू शकता. धन्यवाद.